नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचपूर मधून. तर आज आपल्या आळ्यांचा चौथ्या फिडिंग करायची आहे, पण काल संध्याकाळी आपण तिसरी फिडिंग केली होती, ती थोडी उशीर झाली होती. त्यानंतर बेडवरती बऱ्यापैकी पाला शिल्लक होता, त्यामुळे फिडिंग करायला आज थोडा उशीर केला, जेणेकरून जो बेडवरला पहिला पाला असतो आपला तो पूर्णपणे आळ्यांच्या खाण्यात गेला पाहिजे. त्यानंतर बेड ओला राहणार नाही तो पूर्णपणे पाला खाल्ल्यानंतर. मग आज जवळपास आज बारा वाजता मी आळ्यांची आपली चौथी फिडिंग ही करणार आहे, कारण जेणेकरून थंडीमध्ये आपल्या फिडिंग या वाढत असतात, पुढे भविष्यात आपल्याला शेवटी शेवटी पाला कमी पडणार नाही याची आपल्याला सुरुवातीपासून काळजी घेतली पाहिजे. पाला शिल्लक आहे, आपण सकाळ झाली म्हणून मग आपण परत त्याच्यावरती फिडिंग टाकायची असं कधीच करायचं नाही. जोपर्यंत आपल्या बेडवरला पूर्णपणे पाला संपत नाही तोपर्यंत आपण पूर्णपणे फिडिंग करायची नसते. आता बारा वाजले, आता बारा वाजता मी चौथी फिडिंग करणार आहे. तर तुम्ही आळ्यांची कंडिशन बघू शकता. या या पद्धतीने आळ्यांची साईज आहे आणि बेडवरती या पद्धतीने आपला पाला शिल्लक होता. तर त्यासाठी आपण थोडी उशीर फिडिंग करायची आहे, जेणेकरून जो बेडवरचा पहिला पाला आहे तो पूर्णपणे आळ्या खाऊन घेतील. आता मी बारा वाजता फिडिंग करणार आहे. बऱ्यापैकी जो सकाळी पाला शिल्लक होता बेडवरती तो पूर्णपणे आळ्याने आपला खाऊन घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपण नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. आता बेडवरती बऱ्यापैकी पाला आपला संपलेला आहे. आपली तिसरी फिडिंग उठवून ते तिसरं मोल्ट पास झाल्यानंतर आपली ही आजची चौथी फिडिंग करायची आहे आपल्याला. आता पाला कट करून आणि शेडमध्ये आणण्यापर्यंत हा पाला पूर्णपणे आळ्या आपल्या खाऊन घेतील. तर या पद्धतीने आपलं नियोजन आहे. या पद्धतीने आपली आळ्यांची साईज आणि आपले बेड आहे चाळीस फुटाचे आपले चार बेड आहे आणि त्यावरती आपण आपला चौथा उपास पण बसवणार आहे आणि गरज वाटली तर तिसरा आपण कप्पा वाढवणार आहे. तर या पद्धतीने आपण नियोजन केलं पाहिजे. आणि या मरकुऱ्या ज्या असतात त्या सकाळी आपण शेड ओपन केल्यानंतर सात वाजता या बंद करायच्या. आता व्हिडिओ काढायचा आहे त्यासाठी मी चालू ठेवलेले आहे, पण शक्यतो सकाळी आल्यानंतर आपण सात वाजता मरकुऱ्या बंद करून ठेवायच्या आहे आणि संध्याकाळी आपण ज्यावेळेस चालू करतो त्या सहा वाजता मरकुऱ्या आपण चालू करायच्या आणि रात्रभर आपण चालू ठेवायच्या, जेणेकरून शेडमधलं जे वातावरण आहे ते पूर्ण व्यवस्थित टेम्परेचर टिकून राहतं आणि टेम्परेचर वगैरे टिकून राहिल्यामुळे आपल्या उपस पण पटापटा पडत असतात, आळ्या पाला खातात, साईज पण त्या पद्धतीने होत असते. तर चला आपण चौथी फिडिंग ही पाला कट करून आणल्यानंतर टाकून देऊ. शक्यतो पाला ज्या खाली फांद्याचे जे खाल्लं पान असतं त्याला जिथून जे बुरशी असते त्याच्या वरचा पाला आपण आळ्यांना शक्यतो चौथा उपास पास होईपर्यंत आपण तो दिला पाहिजे. त्यानंतर ज्यावेळेस आपला चौथा मोल्ट पास होतो त्यानंतर आपण तो भुरीचा, आता शक्यतो हिवाळ्याचे बॅच चालू आहे सगळ्यांच्याच, भुरीचा पाला आपण चौथा मोल्ट पास झाल्यानंतर चौथ्या किंवा पाचव्या फिडिंग नंतर आपण दिला तर चालतोय, काय अडचण येत नाही. कारण शक्य नाही एवढी भुरी कंट्रोल करणं, कारण थंडी दिवसात बऱ्यापैकी भुरी येत असते पाल्यावरती, बुरशी म्हणतात त्याला, खाली पांढरं वगैरे पडतं पानाच्या खाल्ल्या बाजूला. तर आपण यावरती आत्ता ज्या ठिकाणापासून बुरशी आहे त्याचा वरचा आपण जो पाला असतो तो आपल्या आळ्यांना द्यायचा असतो. आणताना पाला कवळा आणायचा, साधारणपणे अडीच तीन फुटाचा पाला असेल. पाल्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम चमकदार आणि चांगला क्वालिटीचा पाला घातला आपण तर आपले जे मोल्ट असतात ते फास्टमध्ये बसत असतात आणि एकदम शंभर टक्के रिझल्ट आपल्याला कोणत्याही ऋतूमध्ये आपल्या पालाची जर क्वालिटी चांगली असेल तर फास्टमध्ये मोल्ट हे बसत असतात. तर त्यासाठी आपण पाला शक्यतो मोल्ट चौथा पाच होईपर्यंत जे पाला वापरत असतो आपण तो सगळा पाला आपण चांगला कवळा पाला दिला पाहिजे या पद्धतीने. तर चला आपण आपण फिडिंग करून घेऊ. सिंगल सिंगलच फांदी आपण टाकायची आहे. या पद्धतीने आपण फिडिंग करून घ्यायची आहे.
या पद्धतीनं फिडिंग करून घेतलेली आहे आपण पूर्णपणे शेडमध्ये, तुम्ही बघू शकता. हे आपली तिसरा मोल्ट पास झाल्यानंतर आपली चौथी फिडिंग ही आज कंप्लीट झाली. पाल्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचा पाला आहे. पाला जर क्वालिटी असेल तर शंभर टक्के मोल्ट हा लवकरात लवकर बसतो.